अगोदर निवेदन दिलंय आणि तिथं माणसं आल्यावर कोणचे का कार्यक्रम चालू आहे त्याच्यात निवेदन दिलेलं आहे. त्याने अजूनपर्यंत मनावर घेतलेलं ना आमचं गोष्ट. आम्ही इथं आलं तर मोठी साहेब जर असली तर आमच्या हसण्यावर घालवत्यात आणि त्याला साथ देतात. आम्हाला म्हणतात मिटवून घ्या, ही कागद आहे ती तुमचं काय असेल ते समोर बोला, आमचं सगळं झालेलं आहे, तुम्ही केस केलं तर काय उपयोग होत नाही असं म्हणून आम्हाला म्हणून इथनं हाकललेलं आहे. आम्ही त्याच्यावर हलगी आंदोलन ठेवून ही कार्य चालू केलेलं आहे.
ओके.
आज आपल्याला इथे करकंब ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात यावा लागतो यावे लागते, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेली चाळीस ते पन्नास वर्षे झाले इंदिरानगर झोपडपट्टी येथे आम्ही वास्तव्यास सर्व रहिवासी असून या रहिवाशांना आपला हक्काचा निवारा नाही. या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ठराविक लोकांच्या या इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या ठराविक लोकांच्या ठराव क्रमांक छप्पन ऑब्लिक सात तीस नऊ दोन हजार एकोणीसच्या अर्जावरून भोगोटा अतिक्रमण निमाकुल सदरील नोंद मंजूर करून यांची नावे उता उतार्यावरती आणलेली आहेत. त्याप्रमाणे आमच्या इंदिरानगरमधील राहणाऱ्या सर्व रहिवाशांची मागणी एकच आहे. सन्माननीय बी डी ओ साहेबांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे. शासनाने मागल त्याला घरकुल ही योजना राबवलेली आहे, परंतु या इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना आपल्या हक्काची जागा नसल्या कारणाने घरकुल मिळत नाही व त्यांना आपल्या हक्काचं निवारण आहे. आमची एकच मागणी आहे, ज्या पद्धतीनं दुसऱ्या दुसऱ्या रहिवाशांची नावे नावांना कंस करून त्यांना मूळ मालक करून ह्यांचा उतारा दिलेला आहे, त्या पद्धतीत इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना त्यांना मूळ मालक करून त्यांना हक्काचा उतारा द्यावा.
अन्यथा या ज्या कोणी संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेलं असेल त्यांच्यावरती नियमाप्रमाणे कारवाई व्हावी एवढीच आमची विनंती आहे.
आज काय केलंय तुम्ही इथं? आज पंचायत समितीमध्ये काय केलंय इथं?
ह्याच्या अगोदर आम्ही ह्यांना निवेदन दिलेलं आहे, ह्यांना पुरावा देऊन सुद्धा त्यांनी अजिबात ह्याच्यावरती ॲक्शन घेतलेली नाही प्रशासनात. त्याच्या विरोधात आम्ही इथं करकंब येथील इंदिरानगर सर्व रहिवासी व ग्रामस्थांनी हलगीनाद आंदोलन मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
सांगायला आलं, निवेदन दिल्यावर हसले त्यांनी इथली माणसं.
अरे कोण म्हणत
अशी करकंबच्या ग्रामपंचायतच्या कारभाराविरोधात अंदाधुंदी कारभार चाललाय, त्याच्या विरोधात हा हलगीनाद आंदोलन आज प्रशासनाच्या विरोधात केलेला आहे. खरंच ह्या रहिवाशांना न्याय देण्याचं काम प्रशासनानं करायला पाहिलं होतं, पण काही ठराविक लोकांचा सरपंच, ग्रामसेवक आणि ठराविक लोकांचा भ्रष्टाचार करून त्यांच्या नोंदी उतारावर घेतल्यात. पण जवळजवळ तिथं सात आठशे लोकसंख्या असून फक्त थोडक्यात बोटावर स्वतःच्या कार्यकर्त्याच्या आणि काही लोकांचे पैसे घेऊन केलेले आहे. ह्या भ्रष्टाचार करून हा नोंदी लावलेला आहे, तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, त्या विरोधात हा मोर्चा आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज पुढाकार घेतलेले आहे. आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक यांनी सुद्धा आज शिवला फोन करून सांगितलेलं आहे की ह्यांना न्याय दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व आता जर ह्या ह्या आंदोलनाची नोंद नाही घेतली तर पुढच्या काळात आमरण उपोषण करण्याची आमची सर्व ग्रामस्थांची तयारी आहे.
हा.
ओके.
पाटील यांचा जो मोर्चा आला आहे, खरं तर म्हणजे लहानपणापासून मी बघतोय की हे लोक तिथं राहत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्या नावावर त्या जागा दिल्या पाहिजेत, कारण त्या ग्रामपंचायतीच्या जागा आहेत. हिनी मनमानीनं अशा प्रकारचं अतिक्रमण करू नये आणि गोरगरिबावर अतिक्रमण केल्यामुळं हा मोर्चा इथं आलेला आहे. अभिजित आबा पार्टीतर्फे आमचा ह्या मोर्चाला आणि इथून पुढच्या सर्व आंदोलनाला जाहीर पाठिंबा राहील असं मी नम्रपणे सांगतो.
नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतोय देत नाही? जागा आमच्या, जागा आमच्या हक्काचं, जागा आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जागा आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही. जागा आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? जागा आमच्या हक्काचा, जागा आमच्या हक्काचा. कोण म्हणतोय देत नाही?